बुद्धं शरणं गच्छामि.
जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, प्रकाश आंबेडकर साहेबांनी maratha आरक्षणावरती आपले मत व्यक्त केलेले आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला शेवटी यश प्राप्त झाले, मराठ्यांना आरक्षण मिळाले. परंतु या आरक्षणामुळे अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती, इतर मागासवर्गीयांच्या आरक्षणावर परिणाम होईल का? हे आरक्षण कोर्टामध्ये टिकेल का? याविषयी त्यांनी आपले मत व्यक्त केलेले आहे. ते म्हणतात की महाराष्ट्र शासनाने maratha समाजाला कुणबी संबोधण्याचा GR काढून मोठा गाजावाजा केलेला आहे. सरकारने असा आव आणला की न सुटणारा प्रश्न त्यांनी सोडवला, मात्र हा निर्णय गंडवणारा व फसवणारा आहे. सरकारने maratha आरक्षणासाठीची नेमलेली शासकीय उपसमिती, न्यायमूर्ती शिंदे समिती, maratha समाज, मनोज jarange Patil आणि कुणबी या सर्वांना फसवलेले आहे. जगन्नाथ डी होल विरुद्ध महाराष्ट्र राज्य सरकार या प्रकरणातील मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालात न्यायालयाने पॅराग्राफ 13मध्ये म्हटलेले आहे की सर्व maratha समाजाला कुणबी संबोधता येणार नाही. त्या आधीच्या पॅराग्राफमध्ये कुणबी ही जात नसून व्यवसाय आहे असे न्यायालयाने स्पष्ट नमूद केलेले आहे. हा निर्णय सर्वोच्च न्यायालयातही टिकला आहे. सर्वोच्च न्यायालयाने त्यावर शिक्कामोर्तबही केले आहे. सर्व maratha हे कुणबी आहेत असे सरसकट धरता येत नाही. त्यामुळे सरकारने GR मार्गे काढलेला निर्णय चुकीचा व दिशाभूल करणारा आहे. ओबीसींना स्वतःच्या हक्कासाठी आता लढा द्यावा लागेल. आंदोलन, मोर्चे, बैठका घ्याव्या लागतील आणि ओबीसी मंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये दबाव आणणे गरजेचे आहे. वंचित बहुजन आघाडीची ठाम भूमिका आहे की maratha आरक्षणाचे ताट वेगळे आणि ओबीसी आरक्षणाचे ताट वेगळे असले पाहिजे. maratha समाजाचे ताट वेगळे असले तरच maratha समाजाला आरक्षण मिळू शकते. मात्र शासनाने सर्व मराठे कुणबी समजावेत असा GR काढून सरकारने maratha समाजाला गंडवलेले आहे असे मत प्रकाश आंबेडकर साहेबांनी एक पत्रकार परिषद घेऊन मांडलेले आहे. Manoj Jarange Patil यांनी देखील आपले मत व्यक्त करताना पत्रकारांसमोर म्हटलेले आहे की हा पक्का GR आहे. कोर्टामध्ये जरी कुणी याचिका दाखल केली आणि माझी इच्छाच आहे की हे प्रकरण कोर्टात घेऊन जाण्यात यावे, कारण की त्यांचा विश्वास बसेल की हा पक्का GR आहे आणि हा रद्द होऊ शकणार नाही. मराठ्यांनी आता आनंद उत्सव साजरा करावा, मराठवाड्यातील मराठ्यांना आता आरक्षण मिळालेले आहे असे मत त्यांनी मांडलेले आहे. कारण की हा सरकारी गॅझेट, सरकारी GR आहे आणि हा बदलता येणार नाही. शासनाने आमची कोणतीही फसवणूक केलेली नाही.
प्रत्येक विद्वान लोकांनी आपापल्या पद्धतीने यावरती आपले मत व्यक्त केलेले आहे. काही जण म्हणतात की हे आरक्षण कोर्टामध्ये टिकू शकणार नाही. काही जण असाही दावा करतात की या आरक्षणामुळे इतर मागासवर्गीय, अनुसूचित जाती, अनुसूचित जाती यांच्या आरक्षणावरती प्रभाव पडू शकतो, यांना आरक्षणाचा लाभ मिळण्यास अडचण येऊ शकते. दुसरीकडे ओबीसी समाजातील नेत्यांनी या विरोधात आवाज उठवलेला आहे. Chhagan Bhujbal यांनी याचा विरोध केलेला असून ते या विरोधात कोर्टात जाणार असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. प्रकाश आंबेडकर साहेबांनी ज्या पद्धतीने आपले मत मांडलेले आहे की ओबीसी आणि maratha यांचे आरक्षण हे वेगवेगळे असले पाहिजेत, त्यांचे हे मत घटनेला धरून आहे. या देशातील नागरिकांना आरक्षणाचा कितपत फायदा झालेला आहे हे पाहण्यासाठी सर्वे काढणे गरजेचे आहे, सर्वे करणे गरजेचे आहे. अनुसूचित जातीतील किती टक्के लोकांना आरक्षणाचा फायदा झाला, अनुसूचित जनजाती समाजातील किती टक्के लोकांना आरक्षणाचा फायदा झाला, ओबीसी समाजातील किती टक्के लोकांना आरक्षणाचा फायदा झाला, यासाठी चौकशी कमिटी बसणे गरजेचे आहे. यावरती चौकशी होणे गरजेचे आहे, सर्वे करणे गरजेचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये साफ शब्दात लिहून ठेवलेले आहे की ज्या समाजाची जितकी लोकसंख्या आहे तितकी प्रतिनिधित्व, तितके आरक्षण त्यांना मिळाले पाहिजे. परंतु असे झालेले दिसत नाही. अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती या समाजातील असे बरेचसे जवळजवळ 70 ते 80% लोक आहेत ज्यांना आरक्षणाचा फायदा मिळालेला नाही. या समाजातील हुशार विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी स्कॉलरशिप देखील मिळालेली नाही, नोकऱ्या देखील मिळालेल्या नाही. भारत देशामध्ये एकूण किती IAS, IPS, IRS officer आहेत, क्लास 1 ऑफिसर आहेत आणि ते कोणत्या समाजाचे आहेत, यापैकी SC, ST, OBCचे किती आहेत, याचा एक निश्चित आकडा सरकारने जाहीर करणे गरजेचे आहे. आणि 1950 पासून ते 2025 पर्यंत SC, ST, OBC समाजातील किती टक्के लोक क्लास 1 अधिकारी झालेत हे त्यांनी डिक्लेअर करावे. हे जर त्यांनी डिक्लेअर केले तर आरक्षणाचा फायदा खरोखरच या समाजाला झालेला आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून जे हक्क अधिकार यांना दिले आहे ते खरोखरच हे हक्क अधिकार यांना मिळालेले आहे की त्यांची फसवणूक झालेली आहे हे उघडीस येईल. अशा प्रकारचे वातावरण बनवले जाते की SC, ST, OBC समाजाला आरक्षणाचा लाभ मिळालेला आहे, 70 वर्षापासून ते आरक्षणाचा लाभ घेत आहेत, सरकारी नोकऱ्या घेऊन ते आता गब्बर झालेले आहेत. हे सर्व थोतांड आहे. 100 पैकी केवळ आणि केवळ 10 ते 20% लोकांना आरक्षणाचा फायदा झालेला आहे. यापैकी बरेचसे क्लास 1 अधिकारी देखील बनलेले नाहीत. सरकारने ही माहिती जाहीर करावी की एकूण किती टक्के SC, ST, OBCचे क्लास 1, क्लास 2 आणि क्लास 3 अधिकारी झालेले आहेत.
सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाच्या जजमध्ये एकूण किती SC, ST, OBCचे न्यायाधीश आहेत? इतकेच नव्हे तर बनावट SC STचे कास्ट सर्टिफिकेट घेऊन IAS, IPS, IRS झालेल्यांची संख्या देखील लक्षणीय आहे आणि हे कोर्टाने देखील दाखवून दिलेले आहे. याचा देखील पर्दाफाश होणे गरजेचे आहे. आरक्षण हे गरिबी निर्मूलनाचा कार्यक्रम नसून हे प्रतिनिधित्व आहे. हजारो वर्षापासून ज्या समाजाला त्याच्या मूलभूत हक अधिकारापासून वंचित ठेवले होते, ते हक अधिकार त्याला देण्यासाठी, त्याला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी हे आरक्षण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले आहे. ज्या मनुव्यवस्थेने या देशातील समस्त बहुजन समाजाला त्यांच्या मूलभूत हक अधिकारापासून वंचित ठेवले, ते हक अधिकार त्यांना मिळावे यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून हे हक अधिकार दिलेले आहेत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी maratha समाजाला आरक्षण देऊ केले होते, परंतु त्या काळातील तथाकथित मराठी नेत्यांनी याला विरोध केला. आरक्षण घ्यायला आम्ही काय महारमांग नाही असे वादग्रस्त विधान त्या लोकांनी केले. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे म्हणणे पंजाबराव देशमुखांनी ऐकले आणि पंजाबराव देशमुखांनी विदर्भातील maratha लोकांना हे समजावून सांगितले आणि तेव्हापासूनच त्यांनी कुणबी म्हणून OBC समाजामधून आरक्षण घेण्यासाठी सुरुवात केली. आज विदर्भातील maratha लोक कुणबी झालेले आहेत आणि त्यांना OBCचे आरक्षण मिळत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पंजाबराव देशमुख यांनी ऐकले म्हणून हे झालेले आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांचा विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारात सहकार्य करावे ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.